स्वामी समर्थ महाराज, ब्रह्मीभूत पिटले महाराज, तेजोनिधी सद्गुरू परमपूज्य मोरेदादा, प्रातस्मरणीय तुम्हा आम्हा लक्षाधीश सेवेकरांच्या हृदयात विराजमान असलेल्या परमपूज्य गुरुमाऊलींना त्रिवार वंदन. या ठिकाणी उपस्थित सर्व सेवेकरी, ग्रामस्थ तसेच पंचक्रोशीतील सर्व भाविक आणि सर्व बंधू भगिनींना श्री स्वामी समर्थ. आपला अखंड नाम जप यज्ञ सप्ताह गुरुचरित्र पारायण सप्ताह सुरू आहे आणि आपल्या या जुन्नर शहरामध्ये या पुण्यपावन शिवजन्मभूमीमध्ये आपला बहुसंख्येने गुरुचरित्र पारायण सप्ताह सुरू आहे आणि आपल्या या जुन्नर शहरामध्ये या पुण्यपावन शिवजन्मभूमीमध्ये आपला बहुसंख्येने हा गुरुचरित्र सप्ताह संप संपूर्ण झाला. त्यामध्ये साधारणतः आपले एकूण केंद्रामध्ये दोनशे चार लोक बसलेत आणि घरी एकूण एक्क्याण्णव नावं आलेली आहेत, म्हणून जवळपास तीनशेच्या वरती आपली संख्या झाली आहे. गुरुचरित्र पारायण आपलं या संख्येत होणं ही जुन्नरमध्ये मला वाटतं पहिल्यांदाच ही गोष्ट होत आहे. तरी सगळ्या सेवेकरांसाठी जोरात आपण टाळ्या वाजवूया.
भारतीय संस्कृती मराठी अस्मिता जोपासण्याचं कार्य श्री स्वामी समर्थ अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग दिंडोरी प्रणित गुरुपीठ त्र्यंबकेश्वर करत आहे. आणि या कामी सेवेकरी सर्व अगदी सात हजार पुणे जिल्ह्यात या केंद्रांमध्ये एका वेळेला गुरुचरित्र पारायण सुरू आहे. त्याला कारण एकमेव आहे की जे मुमुक्षित आहेत, दुःखित आहेत, त्यांच्या कुटुंबामध्ये जे काही कलह असतील, द्वेष असतील, जे काही अनेक समस्या असतील, त्यांना योग्य मार्ग मिळावा, आपल्या आयुष्याची आपल्या जीवनाची दशा होऊ नये म्हणून त्यांना योग्य दिशा दाखवण्याचं कार्य हे हा मार्ग करत आहे. म्हणून आज आपण सगळेजण या ठिकाणी विठ्ठल मंदिर सराईपेठमध्ये आपण जागेअभावी आपलं केंद्र खाली आहे कुंभाराळीमध्ये, परंतु जागेअभावी इथे आपण या मोठ्या संख्येने पारायण करत आहोत. आणि अशीच सेवा आपल्याला इथून पुढे सुद्धा करायची आहे. आणि आपल्या सप्ताहाची सांगता उद्या आहे. उद्या आपण साडेदहा वाजता नैवेद्य सर्व ग्रंथांना अर्पण करून इथे साडेदहा वाजता आपण Mahaprasad महाआरती करून या सप्ताहाची पूर्ण सांगता होईल. आणि आज दत्त जयंती उत्सव आहे. या दत्त जयंती उत्सवानिमित्त कृपया सगळ्यांनी आपण सहकुटुंब सहपरिवार आता आपली पारायण सांगता झाली, त्यानंतर लगेच पूर्णाहुती बलिप्रदान संपूर्ण यज्ञकर्म या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यामध्ये देवीचे अकरा अलंकार, बलिप्रदान आणि सर्व जो यथाविधी आहे ते उद्या सॉरी आज आता इथे होणार आहे, तरी सगळ्यांनी थांबायचंय. त्यानंतर बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आपली नैवेद्य आरती होणार आहे. दत्त महाराजांचा जन्म हा पौर्णिमेच्या दिवशी दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी झाला आणि पौर्णिमा ही काल लागली चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी आणि ती आज दोन अडीचच्या दरम्यान संपून जाते. आणि मग म्हणून उगवती पौर्णिमा आपण धरतो शास्त्रार्थाने, म्हणून आज खऱ्या अर्थाने दत्त जयंती आहे. म्हणून बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी या ठिकाणी सगळ्यांनी यायचंय. बरोबर बारा वाजता आपण गुरुचरित्रातला चौथा अध्याय वाच वाचायला सुरुवात करणार आहोत आणि त्यानंतर बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत तो गुरुचरित्रातल्या चौथ्या अध्यायातली ओवी, जिथे दत्त महाराजांचा जन्म झाला ती ओवी, तिथे थांबून आपण दत्त जन्म अशा पद्धतीने साजरा करणार आहोत. आणि लगेचच आपली महाआरती या ठिकाणी होणार आहे. आज सर्वांनी एकादशी सारखा उपवास करायचा आहे. आज दत्त महाराजांना नैवेद्य सुद्धा फराळाचा दोन्ही वेळेचा, सकाळी आणि संध्याकाळी, ज्यांचा नैवेद्य आहे त्यांनी त्या पद्धतीने नियोजन करायचं आहे. म्हणून सकाळी आणि संध्याकाळी दत्त महाराजांना फराळाचाच नैवेद्य आपण सर्वांनी सुद्धा आज फराळाचाच करायचा आहे, उपवास करायचा आहे, ही सर्वांना विनंती. आणि अशाच सेवेमध्ये आपण सगळ्यांनी कायम राहायचं.
फक्त गुरुचरित्रापुरतं मर्यादित न राहता रोज आपण आपल्या केंद्रामध्ये यायचंय. तुमच्या कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील तर त्या निसंकोचपणे आपल्या केंद्रात विचारायच्या आणि त्याच्यावरती योग्य मार्गदर्शन विनामूल्य, कुठल्याही प्रकारची दक्षिणा न घेता आपल्या सर्वांना विनामूल्य मार्गदर्शन या ठिकाणी करण्यात येतं. या मार्गाच्या माध्यमातून अठरा प्रकारचे विभाग राबवले जातात. त्यामध्ये प्रामुख्याने आहे बालसंस्कार. बालसंस्कार विभागामध्ये आपल्या केंद्रामध्ये दर गुरुवारी चार वाजता आपण बालसंस्कार वर्ग भरवत असतो. तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या मुलांना आपण संस्कार वर्गाला पाठवायचे. तिथेही कुठल्या प्रकारची फी घेतली जात नाही, दक्षिणा घेतली जात नाही. कारण गुरुमाऊली सांगतात, उद्याचे वृद्धाश्रम टाळायचे असतील तर आज कोवळ्या मनावर बालसंस्कार होणं गरजेचं आहे. म्हणून संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तर राष्ट्र टिकेल. म्हणून सगळ्यांनी आपल्या मुलांना बालसंस्कार वर्गात पाठवायचे. दुसरा विभाग आहे विवाह संस्कार. आपल्या मुला मुलींचे लग्न जमत नसतील, काही अडचणी येत असतील तर त्यांना सुद्धा विवाह नोंदणी आपल्या मार्गाच्या माध्यमातून करून घ्यायचे. त्यानंतर वास्तुशास्त्र विभाग आहे, ज्योतिषशास्त्र विभाग आहे, प्रशासन विभाग आहे, भारतीय संस्कृती मराठी अस्मिता हा विभाग आहे. त्यानंतर देवघर देवारा कसा असावा त्याचंही योग्य मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी केलं जातं. हे सगळे अनेक उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. स्वयंरोजगार विभाग आहे, महिलांसाठी बचत गट स्थापन करून त्याच्यातून त्यांना विविध प्रकारचे काम, उद्योग सर्व काही या मार्गातून दिलं जातं. तेही विनामूल्य मार्गदर्शन. गुरुपीठ दिंडोरी येथून सगळे प्रतिनिधी इथे येऊन आपल्याला मोफत प्रशिक्षण देऊन तुम्हाला काहीतरी कामधंदा देतात. असे अनेक उपक्रम आपल्या मार्गाच्या माध्यमातून राबवले जातात. तर या मार्गाला आपण जर धरून राहिला तर आपलं निश्चितच कल्याण आहे. स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद तर आहे. परमपूज्य गुरुमाऊलींचा जो ध्यास आहे, उद्याचा हा भारत हा सक्षम व्हावा आणि सुजलाम सुफलाम ह्या भारत देशामध्ये सर्व सेवेकरी असतील, भाविक असतील, सगळ्यांचं सर्वतोपरी संरक्षण व्हावं. या कामी अनेक प्रकारच्या विविध पुढे सारखं आज झाली का जागा म्हणजे यायला जायला होईल.
नाना रक्त समायुक्तं कार्त स्वरभूषितम आगच्छ देवदेशे प्रियाच प्रतिवयतां श्रीपाद सत्यगुरुदेव तुपान श्री स्वामी समर्थ महाराज आसनार्थे अक्षतां समर्पयामि.
गडवा गडवा काय सांगितले आता? अक्षता अक्षता वा पाणी घ्या बरोबर.
हा, बाहेर बेसिन जा, बेसिन. सगळी तयारी आहोत. दोन गडवे इथं ठेवले होते, एक इथं आणि एक इथं, दोन गडवे दिलते ना. इथला गडवा ती बाहेर घेऊन गेली.
बाहेरच्या गाडव्याचं काम झालं, आणा बरं तिथलं पूजेचं काम झालंय का?
घ्या चमचा नाही आपला पारायण.
कोणाचा तरी एक द्या चमचा पटकन. चमचा आहे दोन आपल्याला लागतील इथे. एक दूध आणायला लागेल.
आता काय पुढचं काय हे आहे
एक द्या, एक द्या. एक पळीभर पाणी घालायचं पायावर.
हा पळी पाणी घाला.
ओम पाद्यगृह देवस्य सर्वक्षेम समर्थ प्रभो भक्त्यान समर्पित देव लोकनाथ नमस्ते. श्रीपा श्री वल्लभ श्री नरसिंह गुरुदेव भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांना मा पाद्यम समर्पयामी.
तू इकडे तोंड नको करू. हा पळीभर पाणी घ्या, त्यात गंध अत्तर कापूर फुल घ्या. तुम्ही एक वाटीत अर्धे तयार करा बरं, इकडे पण द्या तिकडे पण घ्या. घ्या रिकामी वाटी.
ताई रिकामी वाटी द्या पटकन.
थांबा, नाही वाटीत अर्धे तयार करा.
ताई एका कागदाखाली वाट आहे.
घ्या पटकन, घ्या त्याच्यात पाणी घ्या, गंध अत्तर का फाट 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 करायचं, थोडं थोडं चिमूटभर.
अहो एवढा
थांबा ताई, इकडे करा, करा घाला पाणी जरा. हा बाजल कापराचा थोडा भुगा टाका, वा फुल टाक, फुलाची पाकळ्या टाका थोड्या. करता ते तिथे एकत्र
पाणी टाका, पाणी टाका, पाणी टाका ताई, अजून पाणी गाडव्याने टाका ताई. नमस्ते देव देवशे नमस्ते धरणीधर नमस्ते जगधारे अद्य प्रेत श्री पा श्री लक्ष्मी नमस्ते सती गुरुदेव भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हस्तय अर्घ्यम समर्पयामी.
घालून द्या अर्धे इकडे द्या काही. हस्तयः अर्घ्यं समर्पयामी. घालून द्या सगळं. हा झालं.
एक पळीभर पाणी घालायचं.
शुद्ध पाणी घाला.
हातावर पाणी घाला पळीभर.
बस बस, शुद्ध पाणी.
कर्पूराचे मंदाकिना समयात आचमन जगन्नाथ मया दत्त ही प्रदितम श्री पा श्री लक्ष्मी नमस्ते सती गुरुदेव भगवान श्री स्वामी समर्थ महाराज आचमन समर्पयामी. महाराजांच्या डोक्यावर पळीभर पाणी घालायचं. गंगा सरस्वती देवा पवित्र महाजले स्नापित स्नानाय देवा तथा शांती पुरुष वै श्री पा श्री नमस्ते सती गुरुदेव भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांना स्नानयम समर्पयामी.
हा या इकडं पण द्या थोडं. आणि एका रिकाम्या
घंटा वाजून जागेवर ठेवून द्या. घंटा नाद कुर्यात.
इकडे जागेवर बसा.
आता जो दिवा घेतलाय आपण पूजेसाठी, त्या दिव्याची आपल्याला पूजा करायची.
बाकी
एक फुलगंध अक्षरामध्ये बुडवायचं, व्हायचं.
इथे यायला
भो दीप ब्रह्मरुसुत कर्मसाक्षी हविघृतम यात कर्म समाप्ती सात्वम तवतम सुस्थिर भव दीपदेवताय नमः. सकल पूजार्थे गंधाक्षरा पुष्पाणि हरिद्रा कुंकुम सौभाग्य द्रव्याणि समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्काराणि समर्पयामि.
अजून
आता महाराज आपल्या पुढे बसलेत, महाराजांचं आपल्याला ध्यान करायचं, हात जोडून बसायचं. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतम गगनसमुद्रम तस्यादिलक्षणम एकं नित्यं विमलमचलं सर्वाधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि.
तत्त्वमस्यादि लक्ष्यम् एकं नित्यं ओम काषाय वस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलु पद्मकरेण शङ्खं चक्रे गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.
काषाय वस्त्र वस्त्रं करदण्डधारिण कमण्डलो पद्मकरेण शङ्खं चक्रे गदाभूषितं भूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपदे.
ओम रक्तान रक्तवर्ण पद्मनेत्र.
ॐ रक्तान रक्तवर्ण पद्मनेत्र वासवदरम कंठा टोपीचमाला नरकमंदर कटाक रक्षक त्रैगुण रहित त्रैलोकपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहि मां श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती गुरुदेव दत्तमान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. ध्यायं ध्यायामि नमस्काराणि समर्पयामि. आता आव्हान करायचंय आपल्याला महाराजांना. मध्ये तामण घ्या, ते मोठं तामण मध्ये घ्या, बारकं तामण बाजूला करा.
दोन दोन पाळ्या घालायच्या उठवणार आहे आपण पाच दहा पंधरा मिनिटात उठतात. पुसून घ्या.
तामणामध्ये अक्षर ठेवा, उभं राहा जरा. दुसऱ्या घेईन तुम्हाला मग आता इथं सारखे अक्षर लागतील. वाट्या दोन ताट होती काल, काय केली काय माहिती.
ऐका ना, माझ्या पारायणाची अक्षताचा डबा आहे.
आरती स्वामी राजा कोटी आदित्य तेजा तू गुरु माय बाप प्रभो आजानुभुजा आजानुभुजा आरती स्वामी राजा. पूर्ण ब्रह्म नारायण देव स्वामी समर्थ स्वामी समर्थ कलियुगी अक्कलकोटे आले वैकुंठनाथ वैकुंठनाथ आरती स्वामी राजा. लीलया उद्धरिले भोळे भाबडे जन भाबडे जन बहु तीव्र साधकासी केली.
जागृत होई आत्मया राम अनामा सचित सुख धन धाम. गुरु साक्षात परब्रह्म अखिल व्यापुनी उरलासी.
जागृत होई आत्मया रामा अनामा सचित सुख धन धामा.
ओंकारी तुझ सत ओळखती, दीप्ती रूप अससी गायत्री. अनंत नारायण यदुपती, जन उद्धरती या नामे.
जागृत होई आत्मया रामा, अनामा सचित सुख धन धामा.
जगत अनादी खेळ सुरू झाला, अहम ज्ञान जीवा भ्रम झाला. विसरून गेला स्वस्वरूपाला, षड्रिपुसंगे सुख दुःखी.
जागृत होई आत्मया रामा.
जय जय गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देहारे. यवने पुसशे स्वामी कहारे, अक्कल कोटी पहारे. समाधी सुख हे मोहनी मोरे, धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देहारे.
जाणसे म्हणिते सर्व समर्था, विनवू
किती भवया रे.
इतुके देई नट तव पद अंतरारे.
दीन दयाळा, जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती कर गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा,
वर्णाया मती देया रे. जयानुसुयात्मज
श्री दत्तात्रय आरती अवधूता.
सिद्ध
मुकुटमणी ब्रह्मज्ञानी,
सुरनर
जय अनुसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता.
मदन
मनोहर दिगंबर
ध्यान
क्षमा
चित्ता, चरणी पादुका
कटी मेखला
जटा मुकुट
माथा. जय अनुसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता.
पुराण
पुरुषोत्तम
द्वादविले अगणित
अवतारा.
श्रीपाद नरसिंह दातारा.
श्री वल्लभ सरस्वती जय अनुसुयात्मज श्री
श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र जुन्नर ठाणे सेवा अंगभूत परब्रह्म भगवान समर्थ महाराज दत्त जयंती अखंड नाम जपयज्ञ सप्ताह निमित्तां श्री स्वामी समर्थ महाराज तथा च श्री गुरुदेव दत्तात्रेय महाराज देवता विश्वातो ऋत्वा तिष्ठ दशांगुल पुरुष एवेदं सर्व यद्भूतं यच्च भव्यं उताप्रता तसशान यदैनातिरोधि
सगळी दुकानं इकडे सगळी चक्कर मारली, बंद आहे. जाऊन आलो आणि बघितली. परत आहे ना अर्धा तास.
वरुणाय नमः, वरुणाय नमः, वरुणाय नमः, वरुणाय नमः, वरुणाय नमः. आता फक्त अकरा आहुत्या तुपाच्या ह्या. आता तुम्ही थांबा दोन मिनिटं. ओम नमः स्वामी सहस्रमूर्ते सहस्रपादा शिरोर्भावे सहस्रनामे पुरुषाय सहस्रभूताय नमः स्वाहा. ओम नमः स्वामी सहस्रमूर्ते सहस्रपादा शिरोर्भावे सहस्रनामे पुरुषाय सहस्रभूताय नमः. ओम नमः स्वामी सहस्रमूर्ते सहस्रपादा शिरोर्भावे सहस्र.
समर्पयामि. इकडे पण द्या, इकडून फुलं आणा ना आपण घ्या. सकल पूजार्थे गंधाक्षता पुष्पं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्काराणि समर्पयामि. पंचमृताचं नैवेद्य मंडल करते मंडळाचं पाण्याचं सत्यमूर्तिं परिषिञ्चामि. तत्सवितुर्वर्ण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. एक पळी पाणी तापनात सोडा, सोडा याच्यात याच्यात मध्यपानीयम समर्पयामि. परत नैवेद्यभूती पाणी सोड फिरवा. सततमर्तवतीं भर्गो देवस्य धीमहि धियो नः प्रचोदयात्. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. तीन पाळ्या पाणी तापनात सोडा. उत्तरापोषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. देवाला गंध लावा, फुलवा. परत वर्तनार्थे चंदनं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्काराणि समर्पयामि. पाणी घ्या हातात, पाणी घ्या हातात, फुल वाहून घ्या, पाणी घ्या हातात. म्हणायचं अनेन मया यथा ज्ञानेन यथा विदित उपचार द्रव्ये ध्यानम आवाहनादि षोडशोपचारे कृतपूजनेन भगवान श्री स्वामी समर्थ महाराज तथाच गुरुदेव दत्तात्रेय महाराज प्रियताम न मम. सोडून देता मनात पाणी. हा, सगळे फुलं जमा करा वाहिलेली. उत्तरे निर्माल्य विसृज्यम. वास घ्या त्याचा, इकडच्या बाजूला ठेवा. उत्तरे निर्माल्य विसृज्यम. अभिषेक प्रित्यर्थ गंध आणि फुलवा. ऐक ना, हे काढून घ्या एका भांड्यात. एक भांड घे ग, हे घे, ते तीर्थ घे, काढून घे. एक भांड घे, भांड डाव्या हाताने. थांबा थांबा, मोठी फुलं डाव्या हाताने. हे पाणी घ्या काढून.
खाली नको ठेवू, हातामध्ये अगं खाली नको ठेवू, हातात घे. मला वाटलं खाली नको. दे इकडे भांडं दे पटकन. ते तामन द्यावं इकडे बघ. काढलं का? ठीक आहे, राहू दे. दे इकडे. तेव्हा ती परत नाही नाही, गंध आणि फुल वाहून द्या. परत ठेवा तिथं जागा. त्या पटकन द्या. ठेवा. एक थोड्या अक्षता ठेवा खाली, एक फुल वा गंध लावा आणि पाणी चालू करा. अभिषेक प्रित्यर्थ गंध पुष्पाणी समर्पयामी. आता तुम्ही दोन दोन पाया पाणी घालायचं आणि उठायचं, लाईट चालू करायची. श्री गणेशाय नमः. हरि ओम. हिरण्यवर्णां हरिणी सुवर्णदक्षां चंद्रामिनी लक्ष्मी जातवेदो माव अमाव जातवेदो लक्ष्मी मनपामिनी यस्यामि हिरण्यविजय कामस्य पुरुषाणम् अश्वप्रवारतमध्यासनाथ प्रबोधिनीं श्रियं देवी मुखवे श्रीमादेवी दुर्गां कांसस्मितायन प्रकार माता जलति तृप्त तर्पयन्ति पद्मे सीता पद्मवर्णातामि होपवै श्रियं चंद्राप्रभा सामी शशजलति श्रीलोकदोषवरां तापध्वनि सा प्रपंच लक्ष्मी दशतामणे आदित्यवर्णे वसुधात वनस्पती वृक्षशिलाः तस्य फलानि तपसानन्त मायतराय लक्ष्मी कुमार देवसखा प्रादुर्भूतश्राष्टस्मि प्रतिपदातुमे सुर्भिवासमलम लक्ष्मी नास्याम्यहं. चला ताई, एकच घेणार आहे आपण. इकडे दोन पळ्या घालायच्या, उभं राहून असताना सगळे चालेल. आपत्रंदुषितानि दिव्यस्मै गृहे नीचदेवी मातरं श्रियवासय मे गृहे आद्राय करणी यष्टिं सुवर्णाय मालिनीं सूर्यावणमय लक्ष्मीं दातवेदो माव आद्रा पुष्यन्ना उठवा. लक्ष्मी दात उठा. इकडे दोन जणी या, इकडे दोन जणी. यस्या यस्या हिरण्यविन्दये कामस्य पुरुषाणाम् अश्वपूर्वारथमाद्यामासिनाथ प्रबोधिनीं श्रियं देवीं कांसस्मिता हिरण्य प्रकाराम् आचार्यति तृप्ता तर्पयन्ति पद्मे सीतां पद्मवर्णां तामिहोपवै श्रियं चंद्राप्रभासामेष जलंतीं श्रिय. उभे राहूनच घाला, उभे राहून घ्या. आणि
आरती स्वामी राजा कोटी आदित्य तेजा तू गुरु माय बाप.